कोल्हापुरात राडा, भर रस्त्यात दोन गटात तुफान हाणामारी अन दगडफेक. कोल्हापूरच्या पन्हाळा मार्गावरील वाघबीळ येथे काही तरुणांकडून गाड्यांची तोडफोड करण्यात आल्याची घटना घडली आहे. तरुणांच्या जमावाकडून काहींवर दगडफेक करण्यात आली, तर काहींना मारहाण करण्यात आली. काही तरुणांनी दुकानांसमोर लावलेल्या गाड्या फोडल्या आहेत. हाणामारीचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. कोल्हापुरातील पन्हाळा रत्नागिरी रोडवरील वाघबीळ घाटात तरुणांच्या दोन गटात तुफान हाणामारी झाली. कोल्हापूर आणि जाफळे गावातील तरुणांच्या मध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. पन्हाळ्यातील वाघबीळ परिसरात एक महाविद्यालय आहे. या परिसरात कॉलेजच्या दोन गटात हाणामारी झाल्याची माहिती मिळत आहे. वाघबीळ हा पन्हाळ्याला लागून असलेला घाट आहे. वाघबीळमध्ये काही पान टपऱ्या आणि चहाच्या गाड्या आहेत. दोन्ही गट चहाच्या गाड्यावर उभे असताना वाद झाला. हा वाद विकोपाला गेल्यानंतर दोन्ही गटाने एकमेकांना मारहाण करण्यास सुरुवात केली. एका जमावाने त्यांनी आणलेल्या गाड्या देखील फोडल्या. काठी आणि दगडफेक करत फ्रीस्टाईल हाणामारी झाली. तरुणांनी वाहनांवर हल्ला करत वाहनांचे नुकसान केले व सर्व तरुण रस्त्यावर हाणामारी करू लागले. मात्र या हुल्लबाज तरुणांनी दगडफेक केली. हाणामारी केल्यानंतर दोन्ही गट परिसरातून पसार झाले. दोन्ही गटाच्या वादानंतर परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली असून पन्हाळा आणि कोडोली पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत.